The 9th of June, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हे जे तुम्ही पाहताय तो माझा बिफोर लुक होता आयब्रोजचा आणि हा आफ्टर लुक आहे. आणि हा लुक म्हणजे हे जे आयब्रो केलेले आहेत ते मी घरच्या घरी अगदी 10 मिनटात आणि स्वतः स्वतःचे केलेले आहेत. तर ते कसे, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर तुम्ही पाहून घ्या, अगोदर मी किती म्हणजे मुद्दामून मी वाढवले होते आयब्रो, तुमच्यासोबत मला हा व्हिडिओ शेअर करायचा होता त्यामुळे. आणि त्यानंतर मग मी आयब्रोज केल्यानंतरचा पण लुक तुमच्यासोबत शेअर केला आणि त्या कशा केल्यात ते सुद्धा मी पूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्ही पाहून घ्या की किती डेंजर वाढवल्यात मी, म्हणजे मुद्दामूनच वाढवल्या. आणि आता वटपोर्णिमा पण येते उद्याच, त्यामुळे मग मी आज करायला घेतले. कारण थ्रेडिंगने केले ना तर थोडे 8-10 दिवस लागतात उगवायला, पण मी ना रेझरने करणार आहे, ते पण स्वतःच्या स्वतःच. पण मग त्याला ना 2-3 दिवसात त्या म्हणजे थोडे थोडे असे दिसायला लागतात. त्यामुळे ना मग मी ऐन वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशीच हे करायला घेतलं आहे, कारण का मग दुसऱ्या दिवशी मग मला जास्त त्याला काही परत रिटच करायला नको म्हणून. तर मी इथं ना पिल्लूचं जे बेबी क्रीम आहे ना ते घेतलं आहे. तर इथं तुम्ही कोणतं पण बॉडी लोशन किंवा फेस क्रीम किंवा मॉइश्चरायझर घेऊ शकता. तर मग मी पिल्लूचंच घेतलेलं आहे, कारण बेबींचे क्रीम तसे पण जेंटल असतात ना, त्यामुळे म्हणजे बेबींचे सगळेच प्रोडक्ट जेंटल असतात त्यामुळे. आणि इथं ना मी टिकली काढून घेतली आणि अगोदर ना पूर्ण आयब्रोजला मी हे छान लावून घेते. आणि मी जिथे टिकली लावते ना तिथे पण मला असे थोडेसे केस आहेत, आता तरी कमी झालेत म्हणजे आयब्रोज थ्रेडिंग करून करून, पण पहिलं तर एकदम असं जॉईंट असल्यासारखेच होते माझे केस, तिथे पण होते मला टिकलीच्या जागेवर, म्हणून मग मी तिथे पण थोडंसं मॉइश्चरायझर लावून घेतलं. आणि हे अशा पद्धतीचे रेझर मिळतात मार्केटमध्ये, एका पॅकमध्ये 3 असतात, खूप स्वस्त असतं ते, काही एवढं खूप महाग नाही आहे. आणि तर माझ्याकडे हे कंटिन्यू असतातच आणि मी ना तेव्हापासून म्हणजे हे असंच करते, स्वतःचे स्वतःच आयब्रो करते. तर सगळ्यात अगोदर ना मी काय केलं, असं मला जी माझी हे होती ना आउटलाईन, मला माहिती आहे माझ्या आयब्रोची थिकनेस, तर त्यानुसार मी त्याच्या अगोदर असं माप घेतलं आणि त्याला असं क्रॉस करून रेझरने खाली ओढलं आणि तुम्ही पाहू शकता लगेच एक लाईन तयार होते आणि लगेच तिथले केस निघले जातात. तर हे एक सोपा मार्ग आहे करण्याचा, ज्यांना खूप जास्त तो थ्रेडिंगचा त्रास सहन नाही होत किंवा ज्यांना म्हणजे प्रेग्नेंट वगैरे मुली असतील किंवा बायका असतील प्रेग्नेंट वगैरे, ज्यांना प्रेग्नन्सीमध्ये नाही होत सहन आणि ज्यांना असं पण रेग्युलर पण नाही होत, तर त्यांच्यासाठी हा खूप छान आणि बेस्ट उपाय आहे. आणि ज्यांना सहन होतं त्यांनी तर मग ऑफकोर्स थ्रेडिंगच करून घ्या, कारण थ्रेडिंगचं कसं असतं त्याची ग्रोथ उशिरा येते, रेझरचं ग्रोथ लवकर येते. पण मग आपल्याला आपलं स्वतःचं करता आलं तर आपण घरी करू शकतो ना, त्याच्यामुळे. आणि मला ना टाईम नाही मिळत मेन म्हणजे. आणि मी स्वतः माझं पार्लर होतं माझं, मी स्वतः एक ब्युटिशियन आहे, त्याच्यामुळे मला ह्याचा भरपूर एक्सपिरियन्स होता. तर थ्रेडिंग पण मला, मी थ्रेडिंगच करायचे पहिलं, पण पिल्लू झाल्यापासून, म्हणजे मेन म्हणजे पिल्लू पोटात होता ना तेव्हापासूनच मी हे असं रेझरने करायला लागले. कारण मला प्रेग्नेन्सीमध्ये ना सहनच होत नव्हती थ्रेडिंग आणि खूप जास्त त्रास व्हायचा आणि ते सुजायचं पण वगैरे. आणि त्यामुळे ना मग आपण जितका आईला त्रास होईल ना तितकाच बाळाला त्रास होत असतो प्रेग्नेन्सीमध्ये. मग मी तेव्हापासून हे अशा पद्धतीने करायला लागले थ्रेडिंग. तर मग मी तेव्हापासून अशीच करते. तर काही नाही, सिम्पल तिरक्या अशा ह्याच्यामध्ये अँगलमध्ये ते रेझर धरायचं आणि सिम्पल खाली असं ज्या उलट्या डायरेक्शन, म्हणजे केसांची डायरेक्शन जिकडे असेल ना त्याच्या उलट्या डायरेक्शनने करायचं, म्हणजे लवकर होईल. पण काही काही ठिकाणी उलट्या डायरेक्शननी पण निघत नाही ना, मग सरळ ह्याने काढले तरी चालतात. फक्त थोडंसं ना तिरकं धरायचं, म्हणजे ते कापणार नाही. सरळ धरलं तर ते कापतं आपल्या स्किनला. तर तुम्ही पाहू शकता इथं मी किती सहजतेने माझी आयब्रो झालेली आहे. मी खालून केली तशाच पद्धतीने वरतूनसुद्धा केली आणि मग त्याचबरोबर मी मधले पण केस काढून घेतले तिरक्या डायरेक्शनमध्ये, तुम्ही पाहू शकताय. तर याला काहीही कष्ट लागत नाहीत किंवा त्रास पण होत नाही. ज्यांना त्रास सहन होत नाही त्यांच्यासाठी खरंच खूप बेस्ट उपाय आहे हा. म्हणजे मला तरी होतच नव्हता प्रेग्नेन्सीपासून आणि मला आता तर टाईम पण मिळत नाही लवकर पार्लरला वगैरे जायला. आणि थ्रेडिंग हा असं हे आहे ना, तर ते स्वतःचं स्वतः नाही करतायत, त्यामुळे मग मी हे एक उपाय हे केला. म्हणजे मी खूप वेळा यूट्यूबवर पण पाहिलेलं होतं हे, तर मग मी तेव्हापासून माझे माझे स्वतःचेच ट्राय करायला लागले. आणि साईडलाच मी एक छोटासा आरसा पण घेतलेला आहे, जेणेकरून मला जे कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही ना, कॅमेऱ्यामध्ये थोडंसं जवळ गेलं ना तर ते ब्लर होतं, म्हणून मग मी छोटा आरसा घेतलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता दुसऱ्याचं मी कसं करते. तर पहिल्याच्या थ्रेडिंगच्या ह्याने ना म्हणजे लाईनने तसंच इकडे पण मी ते रेझर आहे ना ते असं तिरकं धरलं आणि खाली ओढलं आणि त्याच पद्धतीने मी सगळ्या बाकीचे पण केस म्हणजे जे काही एक्स्ट्राचे आहेत ना ते असे ते रेझर तिरकं धरून धरून काढते. आणि डोळे ना मी त्यावेळेला थोडेसे टाईट करते, म्हणजे मला ते स्किनला माझ्या लागू नये म्हणून. तर अजून तरी काही एवढं एज नाही आहे म्हणून आहे टाईट माझी <laughs> स्किन डोळ्यांच्या तिथली, पण थोडंसं एज व्हायला लागलं ना तर ते लूज पण पडते. त्यासाठी मग काय करायचं, खालून ना धरायचं. आता मला हे बघा असं धरायचं. आता मी व्हिडिओ शूट करते ना म्हणून मला सगळं हँडल करणं खूप अवघड गेलं. तसं व्हिडिओ जेव्हा शूट पण करत नसतो ना, स्वतःचा स्वतः करतो ना, तर ते खूप सोपं जातं. तर मग हे बघा आता मी इथून आकार तर दिला आहे. अगोदर फिनिशिंग लाईनचा जो आकार असतो ना आपला, त्याची फिनिशिंग लाईन देऊन घ्यायची आणि मग एक्स्ट्राचे काढायचे, मग ते सोपे जातात. आणि एक्स्ट्राच्या अगोदर काढत काढत बसलं ना तर ते खूप अवघड जातं. तर थ्रेडिंगमध्ये पण तीच थेरी आहे की अगोदर आपल्याला जी लाईनमध्ये थ्रेडिंग करायची ना, तर त्या लाईनमध्ये काढायचे आणि मग एक्स्ट्राचे काढायचे. तर हे बघा आता किती सुंदर आकार यायला सुरुवात झालेली आहे. तर चेहराच बदलतो बाईचा. <laughs> थ्रेडिंग वाढलेली असली ना खरंच खूप घाणेरडा चेहरा दिसतो. पण मला तुम्हाला हे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचं होतं म्हणून मी खूप दिवसांची वाढवली होती, नाहीतर मग थोडे थोडे वाढले का मी लगेचच रेझरने त्याला क्लीन करून शेव करून घेत असते. तर आता बघा किती सुंदर आकार आलेला आहे थ्रेडिंगचा. माझी काही अशी खूप जास्त अशी आकारात नाही आहे, नॉर्मलच आकार आहे, कारण माझी खूप लांब पण नाही आहे, जरा आखूडच आहे थ्रेडिंग. पण तरी पण मी त्यातले त्यात ना छान आकार देण्याचा प्रयत्न करते. आणि त्यातले त्यात कसं आहे, माझं ना मला ब्रॉड आवडते थ्रेडिंग, अशी खूप पातळ नाही आवडत, म्हणजे आयब्रो खूप पातळ नाही आवडत. तर कुणाकुणाला पातळ आवडत असेल तर ते पातळ पण करू शकता, पण मला ब्रॉड आवडते, त्यामुळे मला खूप सोपं जातं. थोडे थोडेसे केस काढावे लागतात. आज उगे ते वाढले जास्त म्हणून ते काढावे लागले, नाहीतर खूप जास्त वाढलेले नसले ना तर ते खूप सोपं जातं करायला. आणि त्यानंतर हे जे केस उभे राहिलेत ना हे आपले वाढलेले, तर ते कात्रीने असे कट करून घ्यायचे. आता ते माझ्याकडे ही हेअरकटची कात्री आहे, पार्लरमुळे माझ्याकडे सगळं पार्लरचं सामान आहे ना त्यामुळे. तर तुमच्याकडे नसेल तरी घरच्या कात्रीने कापलं तरी चालतं. आणि ना त्रास पण वाचतो, वेळ पण वाचतो आणि पैसा पण वाचतो, असं मला तरी वाटतं लॉजिक. तसं तर आयब्रोजला काही एवढे पैसे नाहीत, पण आजकाल ते पण भरपूर महाग झालं आहे. तर आपण हे घरच्या घरी एवढी तर बचत करू शकतो. बचत जरी नाही झाली तरी पण त्रास तर मला माझा झिरो झालेला आहे, कारण मला खूप त्रास व्हायचा थ्रेडिंगचा. तर अशा पद्धतीने आपले आता आयब्रोज करून झालेले आहेत. आणि त्यानंतर मग आता मला अप्पर लिप्स आणि लोअर लिप्स पण करायचे होते. म्हणजे माझ्या अप्पर लिप्सला पण आहेत थोडेफार केस, तर ते पण काढत असते मी थ्रेडिंगबरोबरच, आणि टाईम टू टाईम ते क्लीन पण करत असते. पण आता सध्या थ्रेडिंग वाढवली तर सगळंच वाढवलं होतं मी, तर वाढवलं म्हणजे ते वाढलंच होतं. तर आता मी सगळीकडे मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि तिरक्या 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 अँगलमध्ये तुम्हाला दिसत असेल की ती एकदम सहज, एकदम सहज, फक्त थोडीशी ज्या ठिकाणी आपल्याला ती शेविंग करायची आहे ना त्या ठिकाणी थोडीशी स्किन टाईट करायची, म्हणजे ते आपल्या स्किनला लागणार नाही. आणि असं मी हातावर काढून घेत असते ते जे काही मॉइश्चरायझर केस वगैरे असतील ते, आणि नंतर ते हँडवॉश करून धुवून टाकायचे. आणि हे बघू शकता किती सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम असं नाही का स्मूथली सगळं निघतंय. आणि चेहरा पण क्लीन होतो, कसलाही फेशियल करायची सुद्धा गरज लागत नाही. आता माझ्या बाकी चेहऱ्यावर तर नाही आहेत कुठे हे, नाहीतर मग चेहऱ्यावरचे सुद्धा आपण केस काढू शकतो. म्हणजे व्हॅक्सिंगपेक्षा ना मला हा सोपा उपाय वाटतो. चेहऱ्यावर फेस वॅक्सिंग वगैरे करतात मुली, पण त्याच्यापेक्षा हा तर सोपाच उपाय आहे. आणि ह्याची ग्रोथ पण असं काही खूप जास्त हार्ड वगैरे येत नाही. खूप जण असं म्हणतात की रेझरनी केल्यावर हार्ड ग्रोथ येते वगैरे, असं काही नाही. आपण फक्त स्किनच्या वरच्या वर ते कट करतो आणि ग्रोथ कसं काय हार्ड येईल. व उलट मला तर सोपा उपाय वाटतो थ्रेडिंगने जर अप्पर लिप्स केले ना तर रडायचंच बाकी राहतात, काही काही तर रडतात सुद्धा, इतका त्रास होतो. तर मला हे असं आवडतं आणि मी म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. एकदम म्हणजे आयब्रो घरच्या घरी 10 मिनटात कशा करायच्या स्वतःच्या स्वतः. तर अशा पद्धतीने माझ्या आयब्रो आणि अप्पर लिप्स, लोअर लिप्स सगळं करून झालं आणि मला इथे थोडेसे एक्स्ट्रा एखाद दोन केस वाटले तर मी ते काढून घेत होते. तर अशा पद्धतीने छान अशा आयब्रो करून झालेले आहेत आणि खूप सुंदर लुक येतो. आयब्रो म्हणजे हे झाले ना तर लुक छान येतो म्हणजे आयब्रो केल्यानंतर. आणि मी आत्ता व्हिडिओ एडिट करते तेव्हा बघते माझं कानातलं वरती गुंतलेलं आहे आणि माझ्या तेव्हा ते लक्षातच आलं नाही. तर असो, ह्या तर नॉर्मल गोष्टी. तर चला, तर तुम्ही बघा इथं टिकली लावल्यानंतर तर लुक भारीच येतो आयब्रोचा. आणि काही कमी जास्त वाटलं तर आपण आपल्या दोन्ही आयब्रो म्हणजे पाहायच्या आणि मग दोन्हीच्या सेम वाटल्या तर आपल्या आयब्रो छान झाल्या आहेत. तर अशा पद्धतीने झालेल्या आयब्रो करून. आणि आता तुम्ही फायनल लुक पण पाहू शकताय, लांबून जवळून सगळ्या म्हणजे अँगलने मी तुम्हाला दाखवते. एकदम सुंदर अशा आयब्रो करून झालेल्या आहेत आणि चेहऱ्याचा लुक पण खूप छान येतो. खूप सुंदर आयब्रो झालेल्या आहेत आपल्या. तर अशा पद्धतीने केल्या मी घरच्या घरी एकदम नो कॉस्ट आणि नो पेन, म्हणजे एकदम कसलाही त्रास न होता, कसलाही वेळ न वाया घालता स्वतःच्या स्वतः मी आयब्रो बनवलेले आहेत. आयब्रो करायची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.